चला, मोबाईल बंद करा, चला, चला. जास्त एवढा ठेवू नका, चला.
जास्त
नाही नाही.
बाहेर बोर्ड लिहिला चला.
जरा दंगा करू नका, दर्शन या पुढे सरका जरा, दंगा करू नका, दर्शन घेऊन पुढे सरका जरा.
राजा धीराज योगीराज राज श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज युक्तराज महाराज. आज मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा, दत्त जयंती, दत्त जन्मकाळ, श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे भाविकांच्या अलोट या सागरामध्ये दत्त जयंतीचा हा उत्सव आज होत आहे. पहाटेच्या वेळी काकड आरती होऊन पहाटेची षोडशोपचार पूजा झालेली आहे. त्यानंतर दत्तचरणी 8 ते 12 या वेळेमध्ये सर्व भाविकांनी आपली सेवा समर्पित करून पंचामृत, लघुरुद्र, महारुद्र पूजा, अभिषेक सेवा केलेली आहे. दुपारी 12:30 वाजता दत्तचरणाच्या मुख्य पादुकांवरती, मनोहर पादुकांवरती महापूजा सेवा होईल. त्यानंतर होमान पंचसूत्राचे पठण होऊन 5 वाजता ठीक दत्तजन्मकाळ या ठिकाणी होणार आहे. या अलोट भक्तिसागरामध्ये सर्व भक्तगण दत्तमय वातावरण करून भक्तगण आपली सेवा दत्तचरणी समर्पित करीत आहेत. दिगंबराच्या जयघोषाने श्री क्षेत्र नृसिंहवाडी ही नगरी दुमदुमलेली आहे. आलेल्या सर्व भाविकांचे या ठिकाणी दत्त देवस्थानच्या मार्फत व्यवस्थितपणे त्यांना दर्शनाची सोय, त्याचप्रमाणे तीर्थ महाप्रसादाची सोय, येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था ग्रामपंचायतने केलेली आहे. सर्व अत्यंत सुरळीतपणे या ठिकाणी आणि शिस्तबद्ध पद्धतीने भक्तगण दत्तदर्शन घेत आहेत आणि आपली सेवा दत्तचरणी समर्पित करत आहेत. असा हा अलौकिक सोहळा.